नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News. अहिल्यानगर प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांच्याकडून आज दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी शिंगणापूर ते शिर्डी या मार्गावर खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या मिनी ट्रॅव्हल्स आणि ऑटो रिक्षा यांच्यात समोरासमोर जोराची धडक होऊन एक अत्यंत भीषण अपघात घडला. या अपघातात 7 जणांचा जागीच मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती राहुरी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी दिली आहे. अपघातातील मृतांची प्राथमिक माहिती पुढीलप्रमाणे: दीपक जगन डावखर, वय वर्ष 23, पुरुष, शिंगणापूर. 2 आकाश मनोहर डावखर, वय वर्ष 23, पुरुष, राहणार शिंगणापूर. दीपक विजय जाधव, वय वर्ष 22, पुरुष, शिंगणापूर. इतर मृतांची नावे व ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. या अपघातातील अत्यंत हृदयद्रावक बाब म्हणजे ऑटो रिक्षामध्ये एक लहान बाळ देखील प्रवास करत होते, अशी माहिती मिळाली आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी व पोलिसांनी तात्काळ मदतकार्य करत सर्व जखमींना राहुरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून काही काळासाठी या मार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे. या भीषण घटनेमुळे शिंगणापूर, शिर्डी व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृतांच्या कुटुंबियांप्रती भावपूर्ण श्रद्धांजली.